जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेलवरनं तुम्हाला तर कळालाच आहे आजचा विषय काय आहे. तर मित्रांनो, आपला यूट्यूबचा पहिला पेमेंट आलाय.
इकडे ये बाळा,
तर त्या पेमेंट आणाय आता आम्ही जाणार आहे, म्हणजे घरातून निघणार आहे.
इकडे ये बाळा.
इकडे ध्रुवा इकडे. तर शिल्पा, ध्रुवा आणि मा असं आम्ही असं आम्ही तिघा जण आता चाललोय यूट्यूबचा पेमेंट काढाय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, पेमेंट किती आलाय, किती वर्षानंतर आला, तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता आम्ही इथून जाणार ए टी एमला आणि ए टी एममधून आपलं यूट्यूबचा पहिला पेमेंट घेऊन येणार. ह्या पेमेंट तुमच्यामुळं आलेला आहे मित्रांनो, जे काय आपली यूट्यूब फॅमिली आहे त्याच्यामुळं ह्या पेमेंट आला आहे. तर चला, आज म्हणजे आम्ही तिघा पण भरपूर खुश आहे. ध्रुवा काय हस की <laughs> उतर खाली चल. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आता आपण निघालो ए टी एमला. बघा गाडीवर निघालोय आम्ही तिघा जण, ध्रुवा, शिल्पा, मा. तर चला तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण ए टी एमला पैसे काढाय आपलं यूट्यूबचा पहिला पेमेंट. तर तिकडं कोपऱ्यामध्ये आहे ना ए टी एम आहे. तर चला मित्रांनो, हे बघा ए टी एम मधून पैसे काढून आणला. आपलं हे यूट्यूबचा पहिलाच पेमेंट आहे. ए टी एममध्ये शूटिंग कराय काय जमली नाही, कारण गार्ड तिथला सेक्युरिटी गार्ड सांग का ए टी एममध्ये आतमध्ये शूटिंग नका करू. तर ठीक आहे म्हणलं, मग गेलो, पैसे काढले आणि इकडं बाहेर आलो आणि मग आता शूटिंग करीतो. तर चला आता आपण निघणार आहे घरी.
तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, यूट्यूबचा पेमेंट किती आलाय ते आहे ना मग घरी गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. तर चला मग आता आपण निघू घरी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय घरी. तर आज एकदम आनंदी आहे आम्ही तिघा पण, ध्रुवा, शिल्पामा, कारण चार वर्षांचा ह्या फळ मिळालाय आपल्याला यूट्यूबचा. तर मित्रांनो, सर्वात आधी तुमचा मनापासून आभार, कारण तुमच्यामुळेच ह्या यूट्यूबचा पेमेंट आलाय. तर आहे ना, आता मग तुम्हाला आमचा यूट्यूबचा थोडासा प्रवास सांगणार आहे. जे काही आपले नवीन यूट्यूबर असतील त्यांना म्हणजे थोडंसं मोटिवेशन मिळेल. चार वर्षापूर्वी आहे ना आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेला. त्या काय मला काय माहीत नव्हता काही कसं चालू करायचा वगैरे, पण आपला सतीश पथवे त्यांना मला सांगितलेला, त्याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे. तर त्यांना मला सांगितला का खोला सांग यूट्यूब चॅनल आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवा जर तुम्हाला आवड असेल तर. तर म्हणलं मला आहे बा आवड असं हिंडायची वगैरे, कुठं रानभाज्या, खेकडी, मासे असं. तर मग सुरुवात केली. त्यांनाच मला चॅनल खोलून दिला, सतीशनाच चॅनल खोलून दिला मला. जेव्हा स्टार्ट केला का व्हिडिओ टाकाय, तर आम्हाला कळत नव्हता नक्की व्हिडिओ कसं टाकायचा, काय करायचा. म्हणजे कुठंतरी कॅमेऱ्यासमोर बोलायची डेअरिंग नव्हती तेव्हा होय. आपला बॅक कॅमेरा चालू करायचो आणि कुठंतरी गेला बुवा इकडं तिकडं फिरायचं, तेवढा थोडाफार बोलणार नाही तर तसाच व्हिडिओ शूट करायचा आणि द्यायचा अपलोड करून. तर त्यावेळेस आमच्या व्हिडिओला व्ह्यूच येत नव्हते, खाली दोन तीन असे व्ह्यू यायचे. त्याच्यातही बायकोच्या मोबाईलमध्ये एखाद वेळेला बघितलेला असणार किंवा बाहेरून एखाद दोन व्ह्यू असे यायचे. तर भारी वाटायचं तेव्हा बरं का आम्हाला, म्हणजे एक दोन लोक आपला व्हिडिओ बघता. पण आता बऱ्यापैकी आपली यूट्यूब फॅमिली कमीत कमी सात हजारापर्यंत गेली. तर आता बऱ्यापैकी आपला व्हिडिओ पळता, काही हजार, दोन हजार, दहा हजार, वीस हजार असं काही काही व्हिडिओ गेला, लाख दीड लाखापर्यंत पण गेलेला एक व्हिडिओ. तर मग आता काही वाटत नाही व्हिडिओ बनवाय, म्हणजे लाजत नाही किंवा काय गर्दी असो किंवा काही. पहिल्यांदा गर्दीच्या ठिकाणी जर गेला तर गाड्याला असं बोलाय जमत नव्हता किंवा व्हिडिओ बनवित नव्हता. तर मित्रांनो, यूट्यूब ही अशी गोष्ट आहे का जर तुम्ही त्याच्यावर काम करत राहिला ना तर त्या तुम्हाला आज ना उद्या फळ द्यात, म्हणजे पेमेंट तुम्हाला द्यात. चॅनल मॉनिटाईज झाला, मॉनिटाईज झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचे डॉलर वगैरे जमा होता त्यावेळेस तुम्हाला पेमेंट येतं.
तर मित्रांनो, पेमेंट यायलाय ना, तुमचा पण मोठा सपोर्ट आहे, कारण तुम्ही व्हिडिओ आमचं बघता, कमेंट करता, तर त्याच्यामुळं मग मला व्हिडिओ बनवाय उत्साह येतो, म्हणून मग बनवत असतो व्हिडिओ. ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला सुरुवात केली का त्यावेळेस आहे ना, सुरुवातीला गावाकडं थोडीशी लोका पाहुणे रावळे किंवा शेजारी पाजारी बोलायची, काय सांगा हा बोलतो, काय व्हिडिओ बनवतो, असं म्हणजे थोडीशी आपल्याला नावं ठेवता, बुवा काय नोकरी पाणी सोडला आणि हे काहीतरी धंदा चालू केला व्हिडिओ बनवायचा काहीतरी वेगळा. तर त्या म्हणायची काय तू बोलतो, काय तुझी भाषा आपली बरीचशी, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब चालू करता ना, नवीन युट्यूबरांना बरेच जणांना अनुभव आला असेल आता का आपले घरातून कोणी जास्त सपोर्ट करत नाही, नातेवाईकांमधून किंवा गावामधून आपले मित्र परिवार असतो तिथून जास्त कोणी काय आपल्याला सपोर्ट करत नाही, उलटा आपल्याला नावं ठेवता का काहीतरी हा व्हिडिओ बनवितो, रानात जातो, खेकडी मास धरितो किंवा काय रानातल्या भाज्या आणि असा आणून दाखवितो का काय यूट्यूबवर व्हिडिओ बनवितो, किंवा असं आपल्याला वेडा समजता का काहीतरी आणि कायचा मरायचा, हे यूट्यूब मधून पैसा येतो का काय येतं. तर आहे ना, यूट्यूब मधून पैसे मिळता, फक्त त्याच्यावर काम करायला लागत आपण आणि थोडासा धीर धरायला लागत बुवा. काही काही नवीन युट्यूबर कसं सुरुवात केली, एक पाच सहा महिने केला काम किंवा वर्षभर कटाळता सोडून देता. मला आहे ना चार वर्ष लागलं बरं का यूट्यूबचा पेमेंट यायला. ज्यावेळेस चार वर्षापूर्वी म्हणजे आपण यूट्यूबचा झाड लावलेला, त्यात थोडा मोठा व त्याला आपण पाणी घालत घालत म्हणजे व्हिडिओ बनवत त्याच्यावर टकत टकत त्या आज चार वर्षानंतर ते झाडाला फळ लागला आणि त्या फळ आपल्याला आज मिळालंय. तर जे नवीन युट्यूबर आहे तर त्यांनी पण आहे ना धीर सोडू नका, तुम्ही काम करत राहा, मेहनत करत राहा, आज ना उद्या तुम्हाला फळ नक्की मिळणार आहे.
मेहनत करत राहा.
सुरुवात केली ना ज्यावेळेस मा युट्यूबला त्यावेळेस आपल्याला काही कोणी जास्त काही गाईडलाईन करायला नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला बराच वेळ लागला, चार वर्ष लागलं युट्यूबचा पेमेंट यायला. तर मित्रांनो आहे ना, सुरुवातीला आहे ना आमच्या व्हिडिओला जाऊ व्ह्यू नव्हते ना तर तेव्हा आहे ना कधी कधी असं वाटायचा का जाऊ दे मरू दे युट्यूब द्या सोडून, म्हणजे नको बनवाय, आपला कामधंदा बरा आहे बाबा, हे युट्यूबच्या नादी लागण्यात काय मजा नाही, उगा वेळ वाया घालवायचा, ते व्हिडिओ एडिट कर, ह्या त्या कर, आणि त्याला व्ह्यू येणार पाच आणि दहा आणि पन्नास व्ह्यू असंच स्टार्टिंगला.
कंटाळा.
तर ते वेळेस असा कधी कधी वाटायचा काय नको यार युट्यूब सोडून द्यावा, पण मा जिद्द सोडली नाही. तुम्हाला सांगतो, मला माहीत होता, कारण मा बरेच युट्यूबरांचे व्हिडिओ बघायचो, जास्त करून manoj deyचा व्हिडिओ बघायचो मा. का ज्यावेळेस तुम्हाला असं वाटत का चला यूट्यूब सोडून द्या, हे यूट्यूब मधून काही एक इन्कम नाही आपल्याला, ते वेळेस आहे ना मा मित्रांनो manoj dey आहे ना मोठा युट्यूबर आहे, तर त्याचे व्हिडिओ बघायचो. त्याचे व्हिडिओ बघितले काय ना माझा उत्साह परत असा डबल व्हायचा आणि मला त्याच्यापासून आहे ना प्रेरणा मिळायची आणि मग मग परत व्हिडिओ सुरुवात करायचो. आणि ते पण आणि मुळात माझ हार मानली नाही, म्हणजे मला माहित होता आज ना उद्या आहे ना youtube payment देणार, म्हणून मग आहे ना त्याच्यावर काम करायचो. तर मित्रांनो तुम्ही म्हणता होय बुवा पेमेंट याचा किती आला नाही का यूट्यूबचा, तर आवडा काय पेमेंट आला नाही. तर यूट्यूबचा आहे ना एक नियम असतो का पेमेंट सांगायचा नसता किती आलाय म्हणून. असा तुम्ही एखाद्या वस्तूमध्ये सांगू शकता किंवा असा काहीतरी बुवा एखादा अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकतो मा किंवा एखादा फ्रीज घेऊ शकतो, असा तुम्ही एक एक वस्तू किंवा असा सांगू शकता. पण असा परफेक्ट बुवा पेमेंट ह्या आवडा आलाय तेवढा आलाय असा सांगायचा नसता. तर मित्रांनो आपला पेमेंट काय आवडा काय आला नाही बरं का, पण आपण गावच्या ठिकाणी आता समजा मग जुन्नरला राहतो, तर हे जुन्नर ठिकाणी एक महिना तुझा त्याच्या आरामात निघू शकतो, आवडा पेमेंट आलाय. तर त्याच्यात पण आहे ना आपण थोडी म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आहे ना ते पेमेंट मधून आहे ना आपण एखाद्या गरीब कुटुंबाला आहे ना मदत म्हणून करणार आहे. आमचा आहे ना स्वप्न होता का ज्या वेळेस यूट्यूबचा पेमेंट येईन तर याच्यातून आहे ना आपण थोडी मदत एखाद्या कुटुंबाला करणार आहे. तो नंतर व्हिडिओ येईन ज्यावेळेस आपण मदत करेन त्यावेळेस. तर मित्रांनो बऱ्याच जणांना माहित नसन का यूट्यूबचा पेमेंट कुठून येतं. तर यूट्यूबचा पेमेंट आहे ना अमेरिकेवरून येतं, यू एस डॉलरमध्ये येतं, डॉलरमध्ये येतं आधी आपलं ते, आणि ते नंतर आपले आपले इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करून मग ते आपल्याला तसा पेमेंट येतं. ही गोष्ट आहे ना आमच्यासाठी ना खूप म्हणजे खूप म्हणजे मोठी आनंदाची आहे का आपण अमेरिकन डॉलरमध्ये थोडीशी इन्कम करतो, म्हणजे थोडी का होईना इन्कम आपल्याला आज चालू झाली. तर हे म्हणजे विशेष गोष्ट आहे. तर जे तर आहे ना असा तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला. आमचे व्हिडिओ बघत जा, कमेंट करा, लाईक करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी बघितलं, जे आपले नवीन होय आणि जे नवीन यूट्यूबर होय ना त्यांनी सुद्धा आहे ना प्रयत्न करा, प्रयत्न सोडू नका. आज ना उद्या तुम्हाला यूट्यूब फळ देणार म्हणजे देणार, आवडा नक्कीच आहे. तर परत एकदा मित्रांनो तुमचा मनापासून आभार. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता भरपूर वेळा आहे ना ध्रुवा असतो, शिल्पा मा ध्रुवाला थोडासा बोलायचा आहे, ध्रुवा बोलत आता तुम्ही थोडासा ऐका. बोल.
मित्रांनो,
बोल.
पैसे आले आहे. यूट्यूबचा पेमेंट झाला. चार लय दिवस झाले अ, पैसे पैसे आले आहे पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आले ना.
आज
बरं, आपले सबस्क्रायबरांना तू काय बोलणार? बोल.
आमचे व्हिडिओ असेच बघत राहा म्हणा.
आपल्या सबस्क्रायबरांना बोल ना काय.
आमचे व्हिडिओ आमचे व्हिडिओ सारखे बघत राहा.
हां, आणि असाच सपोर्ट करा आम्हाला इथून पुढं पण.
आम्हाला सपोर्ट असंच करा आणि लाईक करा, शेअर करा,
हां, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो ध्रुवाला बोलायचा होता थोडासा, म्हणून तो आलेला बोलाय. तर चला मित्रांनो असाच सपोर्ट करा आम्हाला. जय आदिवासी, जय जोहार. आणि परत एकदा तुमचा मनापासून आभार.